मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्टचा हा मोटिवेशनल चॅनल. मित्रांनो, लेस ब्राऊन नावाचं एक व्यक्तिमत्व मला खूप पर्सनली आवडलेलं आहे. लेस ब्राऊन हा मोटिवेशनल स्पीकर आहे. त्याची बरीचसे मोटिवेशनल स्पीचेस तुम्हाला यूट्यूबवर आढळतील आणि त्याची लाईफची स्टोरी जी आहे ती मला खूप आवडली, कारण हा एक स्वतः अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये लहानपण गेलेला व्यक्ती. सुरुवातीला त्याला अगदी व्यवस्थित बोलता पण येत नव्हतं आणि नंतर हा मोटिवेशनल स्पीकर झाला. तो त्याच्या सगळ्या व्हिडिओजमध्ये तो त्याच्या लाईफमधली एक स्टोरी सांगतो, ती मला खूप आवडते. आणि ती स्टोरी अशी आहे की त्याला RJ व्हायचं होतं, रेडिओ जॉकी. आणि तो एका ठिकाणी गेला जिथे रेडिओ जॉकीसाठी जागा आहे असं त्याला वाटलं. तो जाऊन तिथल्या मॅनेजरला भेटला आणि त्याला सांगितलं की good morning sir, my name is Les Brown आणि मला ह्या पदासाठी अप्लाय करायचं आहे. तो म्हणाला, पण आमच्याकडे वेकन्सी नाही, तुला कोणी सांगितलं वेकन्सी आहे? म्हणाला ओके ठीक आहे, it's my mistake. दुसऱ्या दिवशी हा परत गेला तिथे, परत त्यांना good morning sir, my name is Les Brown, me RJ या पदासाठी आलो आहे. तर म्हणे तुला मी कालच सांगितलं ना की इथे व्हॅकन्सी नाही आहे. म्हणे पण मला असं वाटलं कोणी एखादं सोडून गेलं असेल तर मला ती जागा मिळून जाईल. तो म्हणाला no no no, thank you very much, परत ये. तिसऱ्या दिवशी हा परत तिथे गेला. तिसऱ्या दिवशी तिथे गेल्याला गेला यांनी जसंही गुड मॉर्निंग म्हणाला, दरवाजा उघडला, तो व्यक्ती मॅनेजर ओरडला त्याच्यावर की तुला सांगितलं ना कालच आमच्याकडे जागा नाही आहे म्हणून. तो म्हणाला काय सांगता येतं सर, कोणाचा काही मृत्यू वगैरे झाला असेल किंवा काही अपघात झाला असेल आणि आज त्याची गरज असेल म्हणून मी बघायला आलो. चौथ्या दिवशी हा परत तिथे हजर आणि चौथ्या दिवशी जसंही त्याने दरवाजा उघडला मॅनेजरच्या केबिनचा आणि he said good morning sir, त्यांनी वैतागून त्याच्याकडे पाहिलं आणि त्याने सांगितलं अरे तू काही ऐकत नाही असं दिसतंय, go and get one coffee for me, माझ्यासाठी एक कॉफी आण. लेस ब्राऊनचं वाक्य त्यानंतर आहे की तो म्हणाला मला कळालं होतं की मला जॉब मिळाला आहे म्हणून. तर या उदाहरणातून शिकण्यासारखं एवढंच आहे की हे त्यांनी कधी सोडून दिलं नाही. त्याचं ध्येय होतं तिथे RJ व्हायचं, छोटंच ध्येय होतं, पण ते त्यासाठी तो पहिल्या दिवशी गेला, दुसऱ्या दिवशी गेला, तिसऱ्या दिवशी गेला, चौथ्या दिवशी पण गेला आणि त्यांनी ते त्याचा पाठपुरावा केला सतत. म्हणूनच हा लेस ब्राऊन ज्यावेळेस म्हणतो ना की तुम्हाला जर ध्येय ठेवायचं असेल तर मोठं ध्येय ठेवा, छोटे ध्येय ठेवू नका, तरच तुम्ही चांगल्या अचिव्हमेंट करू शकता. त्याचा एक फार फेमस व्हिडिओ पण आहे, तो असं म्हणतो की शूट ॲट मून्स. तुम्हाला जर नेम धरायचा आहे आणि त्या निशाणा साधायचा आहे तर शूट ॲट मून, नेम चुकला तरी you will end up in stars.
हा असा लेस ब्राऊन, त्याच्या बऱ्याचशा गोष्टीविषयी बोलायला मला आवडेल खरं म्हणजे या व्हिडिओमध्ये. तो फिअरविषयी पण फार सुंदर बोलतो. तो म्हणतो, फिअरचं डेफिनेशनच आहे false evidence accepted as real, FEAR. म्हणतो आपण फॉल्स एव्हिडन्स जे असतात ते ॲक्सेप्टेड ॲज रिअल म्हणून घेतलेले असतात, कारण fear in imagination is much bigger than fear in reality. किती सोप्या आणि सुटसुटीत शब्दात तो हे सांगतोय की फिअर इन इमॅजिनेशन, तुम्ही बघा ना, फिअर हे इमॅजिनेशनमध्ये कितीतरी मोठं असतं, रियालिटीमध्ये ज्यावेळेस आपण फेस करतो त्यावेळेस खूप कमी असतं. म्हणजे मुलं ज्यावेळेस परीक्षा द्यायची तयारी करत असतात त्यावेळेस खूप घाबरलेली असतात, पेपर लिहिताना मात्र रिलॅक्स्ड असतात, कारण fear in imagination is much bigger than fear in reality. तर असा लेस ब्राऊन, जो आज त्याचं वय बरंच झालेलं आहे, बट he steel YouTube किंवा या सगळ्या माध्यमातून आपल्याला मोटिवेट करत असतो किंवा त्याचे विचार पोहोचत असतो. मला असं वाटलं की एक ज्याला बोलण्यामध्ये अडखळत होता, ज्याची सुरुवात अत्यंत हलाखीत गरिबीत झालेली, अडॉप्टेड चाइल्ड म्हणून झालेली, असा एक व्यक्ती मोटिवेशनल स्पीकर म्हणून प्रसिद्ध होतो. ही जी जर्नी आहे ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने नक्कीच प्रेरणादायी आहे मित्रांनो. अशा लोकांचा अभ्यास डेफिनेटली करायला हवा, जेणेकरून आपल्याला पण लक्षात येईल की तो जे म्हणतो की if you shoot at moon you will end up in stars, हे तो त्याच्या अनुभवातून सांगतो. तेव्हा आपल्याला पण लक्षात येईल की आपली ध्येय पण मोठी करत गेली पाहिजे, आपण पण मोठे प्रयत्न करत गेलं पाहिजे, at least we will end up in stars. तुम्हाला वेळ मिळाला तर जरूर लेस ब्राऊन या व्यक्तीविषयी यूट्यूबवर जाऊन सर्च करा मित्रांनो. आपण इथेच थांबूया. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.